नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पितृपक्ष चालू झालेला आहे आणि पितृपक्षामध्ये कोणती सेवा करावी, कोणते उपाय करावेत आणि याच कालावधीमध्ये का करावेत. बघा, हा पितृपक्ष जो आहे तो 8 सप्टेंबरपासून चालू झालेला आहे. आता ताई, ह्या सगळ्या सेवा तुम्ही ज्या सेवा सांगताय, जे उपाय सांगताय ते 8 सप्टेंबरपासूनच करायचे का, की आधेमध्ये आम्हाला जर माहीत नसलं आणि जर पुढे मागे काही म्हणजे पुढे मागे झालं तर चालेल का? तर बघा, तुमच्यासमोर ज्या दिवशी हा व्हिडिओ येईल या 15 दिवसामध्ये त्या दिवशीपासून तुम्ही सेवा करा. असं नाही की 8 सप्टेंबरपासूनच केली पाहिजे. कधीही तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला तर त्या दिवशीपासून तुम्ही या उपायाला, या सेवेला, कोणत्याही सेवेला तुम्ही चालू करा. कारण 15 दिवसामध्ये तुम्ही कधीही पितरांबद्दल कोणतीही सेवा केली तर ती उच्च कोटीचीच असते, लक्षात घ्या. म्हणून मग 2-3 दिवस झाले आहेत मग करायलाच नको असं काही नाही. कधीही तुम्ही सेवा केली तरी चालेल. कारण बघा, हा पितृपक्ष जसं की नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची सेवा करत असतो किंवा दीपावलीमध्ये आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, तसंच काही काळ जे आहेत ते काही म्हणजे आता पितृपक्ष जसं आपल्या पितरांना समर्पित आहे, अशा प्रकारे हा पितृपक्ष जो आहे तो आपल्या पितरांना समर्पित आहे. आणि या 15 दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पितरांची सेवा करायची आहे. ताई आता मग बघा, मी खरंच सांगते, मनापासून सांगते, जर तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर मी मनापासून सांगते की तुम्ही स्वामींची एक सेवा कमी करा. आता समजा रोज 3 अध्याय तुम्ही वाचत असाल, कोणी 7 अध्याय वाचत असतील, म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे 7 अध्याय वाचत असतील तर तुम्ही 3 अध्याय वाचा. 3 अध्याय वाचत असाल तर 1 अध्याय वाचा, पण त्या जागी पितरांची सेवा तुम्ही अवश्य करा. कारण बघा, इतर वेळी आपल्याला वर्षभरामध्ये सेवा करायला जमत नाही, पण या 15 दिवसाच्या काळात जर आपण एखादी सेवा करू तर पूर्ण वर्षभर सेवा केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. कारण या 15 दिवसाचा काळ जो असतो तो पितरांना समर्पित असतो. म्हणजे आणि या कालावधीमध्ये धार्मिक विधी केले जात नाहीत किंवा या श्राद्ध पक्षामध्ये नारायण नागबलीसारखे सुद्धा विधी केले जात नाहीत किंवा करू नयेत असं आपले गुरुमाऊली नेहमी सांगतात. पण ज्याची त्याची इच्छा, पण ते या श्राद्ध पक्षामध्ये नारायण नागबलीसारखे किंवा धार्मिक विधी किंवा काही शुभ कार्य या पंधरवड्यात, पितृ पंधरवड्यात अजिबात करू नयेत. कारण हा पंधरवडा जो आहे तो पितरांना समर्पित असतो आणि यामध्ये आपल्याला पितरांचीच सेवा करायची असते. त्यांचा आशीर्वाद लाभण्यासाठी, त्यांच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी, त्यांचा आत्मा समजा इकडे तिकडे भटकत असेल, म्हणजे तुम्हाला हसू येईल, कारण बघा आपल्याला आपले पितृ कोणत्या कारणाने गेले आहेत किंवा कशाने गेलेले आहेत आपल्याला माहीत नसतं. कोणी अटॅकनं गेलेलं असतं, कोणी ॲक्सिडेंटनं गेलेलं असतं, कोणाच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात, कोण तरुण वयात गेलेलं असतं, तर कोण लग्नाआधीच गेलेलं असतं, कोणाचं म्हणतो ना की बाळ नाही, कुणाला बाळ नसतं त्यावेळेस ते गेलेले असतं. म्हणजे असं प्रत्येकाच्या काही ना काही अपूर्ण इच्छा असतात. तर त्यांच्या जर इच्छा अपूर्ण असतील तर त्या आपल्या इच्छासुद्धा आपल्याला पूर्ण होऊ देत नाहीत आपले पितृ. त्यामुळे ते जर अतृप्त असतील तर ते आपल्यालासुद्धा सुखाने जगू देत नाहीत. आपल्यासुद्धा आयुष्यात मग काहीतरी प्रॉब्लेम येतच असतात. म्हणून ह्या पितृपक्षात तुम्ही मी जे काही उपाय सांगते, जे काही आपल्या चॅनलवरती सेवा येतात त्या तुम्ही नक्की करा. आणि मी जास्त काही मोठ्या मोठ्या किंवा असं अवघड किंवा तास तास बसणाऱ्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर करत नाही. प्रत्येकाच्या वेळेनुसार, टायमिंगनुसार जमेल अशीच सेवा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक उपाय बघणार आहोत. तर तुम्हाला खूप तुम्ही बिझी आहात, खूप म्हणतो ना की म्हणजे जॉईंट फॅमिली आहे, प्रत्येक वेळेला सेवा करायला जमतच नाही, तर तुम्ही हा उपाय करा. 15 दिवस जर तुम्ही सलग हा उपाय केलात, आता मध्ये आधी जर मासिक धर्म आला तर दुसऱ्या कोणीही घरातला हा उपाय केला तरी चालेल, नाहीतर तुम्हीच म्हणजे तुम्ही पहिल्यापासून उपाय करताय मग शेवटपर्यंत तुम्हीच करायचं का नाही. बघा 4 दिवस तुम्ही केलाय, 5व्या दिवशी जर तुम्हाला मासिक धर्म आला तर त्या दिवशी तुमचे मिस्टर हा उपाय केले तरी चालतील किंवा मुलगी मुलगा कोणीही घरातले केले तर चालतील, कारण पितृ हे आपल्या सगळ्यांचे असतात आणि आपल्या सगळ्यांवरती त्यांचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. तर काय करायचं बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला रोज ह्या पितृ पंधरवड्यात, रोज म्हणजे रोज, आता रोज तर काय हे आपल्याला जमत नाही, आता तसं पण आपल्याला गुरुमाऊलींनी पंचमहायज्ञ करायला सांगितले, रोज करायचंच, रोज नित्यसेवा. कारण माणूस ज्यावेळी जन्माला येतो त्यावेळी 5 ऋणं घेऊन तो जन्माला येतो आणि या 5 ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं असतं. भूत ऋण, ऋषी ऋण, मनुष्य ऋण किंवा देव ऋण, पितृ ऋण, हे 5 ऋण जे आहे ते या सगळ्या ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं असतं. भूत ऋण म्हणजे आपल्याला एखाद्या वेळेस भूतबाधा वगैरे झालेली असते, त्या ऋणातून मुक्त व्हायचं असतं. म्हणून ह्या सगळ्या सेवा आणि ह्या बाकीचे पण पितृ ऋण, पितरांचे आशीर्वाद, पितरांच्या ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे, म्हणून आपल्याला पितृ ऋणासाठी पण हा उपाय, म्हणजे ह्या 5 ऋणातून तुमची मुक्तता होईल आणि तुमचे पितृदोषसुद्धा निघून जातील. इतका प्रभावी उपाय आहे आणि हे केलंच पाहिजे, रोज केलं पाहिजे. पण रोज जमत नाही ना आपल्याला, तर ह्या 15 दिवसात तर केलंच पाहिजे. थोडं विषयांतर झालं, माफ करा. पण आता काय करायचं, रोज तुम्हाला आता मी 2 उपाय सांगणार आहे, दोन्हीही तुम्हाला करायचे आहेत. नसेल जमत एक केला तरी चालेल, पण करण्याचा प्रयत्न करा. विना खर्चिक आहेत, काही लागत नाही, तासभर बसायला लागत नाही, काय नाही काय नाही. तर आता काय करायचं बघा, सगळ्यात पहिले तर सगळ्यात पहिले तुम्हाला रोज दुपारी, म्हणजे आता कावळा तर काय येत नाही, म्हणजे आला तर चांगलंच आहे. रोज दुपारी तुम्हाला तुमच्या छतावरती, म्हणजे <clears throat> तुमची गच्ची असेल किंवा पत्रा असेल, कौलं असतील, काही तुमच्या छतावरती तुम्हाला एका छोट्याशा वाटीमध्ये भात आणि दही, त्याच्यावरती साखर, हे जे काही आहे की दही भात आणि साखर रोज रोज म्हणजे रोज थोडंसं कवीना तुम्हाला तुमच्या छतावरती ठेवायचं आहे. दही भात साखर नसेल तर दही भात तरी ॲटलिस्ट तिथं ठेवायचं आहे. पितरांचं स्मरण करायचं आहे, पितरांना सांगायचं आहे की तुम्ही जेवायला या आणि असं म्हणजे पितरांचं स्मरण करून तुम्हाला ते जो काही आहे नैवेद्य, म्हणजे आता ह्या 15 दिवसात आपण त्यांना रोज नैवेद्य दाखवायचा आहे. कारण ह्या 15 दिवसात पितृ हे पृथ्वीवरती आलेले असतात आणि ते बघत असतात की माझे वंशज किती माझी सेवा करतात, किती माझी आठवण काढतात, कोणत्या कोणत्या म्हणजे किती किती माझ्यासाठी करतात, हे सगळे ते बघत असतात. आणि जेवढं जमेल आपल्याला तेवढं त्यांच्यासाठी आपण या 15 दिवसात करायचं आहे. आणि ज्यावेळी ते हे सगळं बघत असतात त्यावेळी नक्कीच आपले पिढ्यानपिढ्यांचे दोष आपल्याला दोषांमधून ते आपल्याला मुक्त करत असतात, आपल्याला ते आशीर्वाद देत असतात. म्हणून रोज तुम्हाला ह्या 365 दिवसामध्ये जर वर्षभरामध्ये नाही जमलं तर ह्या 15 दिवसात तर तुम्ही हे नक्की करा, कळकळीची विनंती आहे. तर तुम्हाला आता ह्यात काय काय लागणार आहे बघा, फक्त एकच आपल्याला करावं लागणार की जो काही आपण स्वतः खाण्यासाठी जो भात शिजवतो आणि हा भात जो आहे तो थोडासा वेगळा शिजवायचा आहे, एवढंच आपल्याला कष्ट घ्यावे लागणार आहेत, बाकी काही नाही. कारण पितरांसाठी म्हणजे पितरांच्या नैवेद्यासाठी जो आपण नैवेद्य काढणार आहे दहीभात, तो फक्त वेगळा, अगदी छोट्या वाटीत तुम्ही छोट्याशा पातेल्यात तेवढंच आपलं छोटंसं शिजवलं तरी चालेल. आणि तुम्हाला जो तुम्ही भात खाणार आहात घरातली मंडळी, तो वेगळा शिजवायचा आहे, घरातला शिजवायचा नाही. आणि त्या भातामध्ये मीठ घालायचं नाही, हे तेवढं लक्षात ठेवायचं. जो आपण पितरांसाठी नैवेद्य भात लावणार आहे ना, त्यात मीठ घालायचं नाही, फक्त दही भात आणि साखर. तर एवढासाच तुम्ही छोटासा नैवेद्य ठेवा वाटीमध्ये, पण रोज 12 नंतर, दुपारी 12 नंतर तुमच्याकडून ही सेवा घडलीच पाहिजे. रोज तुमच्या म्हणजे बघा कधी तुम्ही अनुभव घेऊन बघा, 15 दिवसात एकदा तरी, रोज नाही ना एकदा तरी एखादा कावळा येऊन नक्की तुमच्या छतावरून ते खाऊन जाणार. 100% नव्हे 101% तुम्ही अनुभव घेऊन बघा. तुम्ही आत्ता जर करत नसाल, रोज करत नसाल तर ह्या 15 दिवसात हा अनुभव घेऊन बघा, नक्की तुमचे पितृ येणार. तुम्ही जर मनापासून हे सगळं केलं ना, नक्की येणार. 15 दिवसात एकदा तरी तुम्ही अनुभव घेऊनच बघणार. तर रोज तुम्हाला छोट्या वाटीत दही भात आणि साखर तुमच्या छतावर ठेवायचा आहे. तर रोज अगरबत्ती वगैरे ओवाळायला जमली तर ठीक आहे, नाही तर काही हरकत नाही, फक्त त्यांचं स्मरण करून त्यांच्या स्मरणार्थ ते वर छतावरती ठेवा, ठीक आहे. आता त्याच्यानंतर दुसरा उपाय, आता दुसरा उपाय म्हणजे काय बघा, आपल्याला पितृदोष जर असेल तर अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं आणि तुम्हाला सेवा करायला, पारायण करायला तास तासभर जमत नसेल किंवा मी आता संक्षिप्त श्रीमद भागवतचं सेवा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, सोबतच पितृस्तुती स्तोत्र ह्याची सेवा शेअर केलेली आहे. आता ह्या काही ज्या काही सेवा किंवा एका ठिकाणी बसून जर तुम्हाला सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही हे दोन उपाय करा, आत्ता सांगितला तो आणि दुसरा म्हणजे दिवा. बघा, आपल्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला रोज एक दिवा लावायचा आहे. ह्या 15 दिवसात रोज एक दिवा लावायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या घराजवळ नशिबाने तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल तर अतिशय उत्तम, अतिशय उत्तम, याच्यासारखं सुंदर उपाय नाही, लक्षात घ्या. आणि उच्च कोटीचा उपाय किंवा उच्च कोटीची सेवा तुमच्याकडून घडेल. तर पिंपळाच्या झाडाखाली जायचं, तिथे थोडं पाणी घालायचं, पाणी अर्पण करायचं, पितरांना नमस्कार करायचा, कारण पितरांना समर्पित असं ते झाड आहे, म्हणजे त्याची सेवा केल्याने आपल्याला पितरांपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन थोडंसं पाणी अर्पण करायचं आणि जो काही खडीसाखरेचा वगैरे असेल ते नैवेद्य दाखवायचा, नाही दाखवलं ते चालेल, फक्त एक दिवा लावून आला तरी चालेल. तिथं जायचं, पाणी अर्पण करायचं, दिवा घ्यायचा. दिवा जो आहे तो एकच घ्यायचा, म्हणजे रोज तुम्ही कणकेचा दिवा जरी घेतला नवीन तुम्हाला रोज रोज करायला जमला तर खूप चांगलं, पण नसेल तर तुम्ही एक पंती घ्यायची, तिथे त्या पंतीमध्ये मोहरीचं तेल टाकायचं, नसेल तर आहे ते तेल टाकलं तरी चालेल. तेल टाकायचं, त्यामध्ये थोडेसे एक 4-5 दाणे काळे तीळ टाकायचे, लक्षात आलं, काळे तीळ टाकायचे आणि तो तिथे दिवा आपल्या पितरांच्या स्मरणार्थ प्रज्वलित करून यायचा. तर पिंपळाचं झाड असेल तर, आणि तिथेच उभा राहून पितरांना नमस्कार करायचा, प्रार्थना करायची की हे पितरांनो, तुम्ही माझ्या कुटुंबावर, आपल्या कुटुंबावर तुमचा कायम आशीर्वाद असू दे, आम्हाला आमच्याकडून जी काही आत्तापर्यंत सेवा घडली नाही त्याबद्दल माफी असावी आणि इथून पुढे तुमची सेवा आम्ही नेहमी करू, तुमचं स्मरण नेहमी करत राहू, जे काही आमच्यावरती दोष आहेत ते निघून जाऊ देत आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे, घर सुखी समाधानी राहू दे, कुटुंबावरती जे काही संकट येते त्यातून आम्हाला म्हणजे मुक्त करा, असं आपण जे काही आपल्याला वाटतं ते आपल्या पितरांना सांगायचं आहे, बोलायचं आहे, प्रार्थना करायची आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आणि निघून यायचं, तिथेच लावायचा. आणि एक मंत्र आहे, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः. जमल्यास तर 11 वेळेस तुम्ही हा मंत्र तिथं म्हणून येऊ शकता. म्हणायचंच आहे, 11 वेळाला म्हणायला काय एवढं जास्त वेळ लागत नाही. दिवा प्रज्वलित करायचा, 11 वेळा मंत्र म्हणायचा, प्रार्थना करायची आणि घरी यायचं. काही या उपायाला लागत नाहीत, पैसे लागत नाही, काही नाही, काही नाही. आता पिंपळाचं झाड नसेल तर काय करायचं, तुम्ही तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला हा दिवा लावला तरी चालेल. दक्षिण दिशेला जिथे तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला जागा असेल तिथे एक छोटीशी पंती घ्यायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, काळे तीळ थोडेसे टाकायचे, कारण काळे तीळ ज्यावेळी बघा आपण श्राद्ध घालत असतो किंवा पिंडदान करत असतो त्यावेळी काळ्या तिळाला अतिशय महत्त्व आहे. त्याच्यामुळे आणि पितरांची जी काही आपण सेवा करत असतो त्यावेळी आपण हवनयुक्त ज्यावेळी बघा सेवा करतो त्यावेळी काळ्या तिळाचा वापर केला जातो. म्हणून त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि मग तिथेच बसून दिवा प्रज्वलित करून दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, जेवढ्या वेळाला तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा तुम्ही जप करू शकता पितरांच्या स्मरणात. तर एवढ्या दोनच अतिशय प्रभावशाली उपाय आहेत जे तुम्ही नक्की करा. 100% नव्हे 101% तुमची सगळी कामे मार्गी लागतील, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल. आणि पहिली जी काही सेवा आहे ती तर केलीच पाहिजे. का हो, त्यांचं आपल्याला सगळं पाहिजे, त्यांची प्रॉपर्टी पाहिजे, त्यांचं म्हणजे पैसे पाहिजे, दागिने पाहिजेत, मग त्यांच्यासाठी आपण एवढं करू शकत नाही का? 15 दिवस त्यांच्यासाठी आपण एक छोटासा नैवेद्य तिथे वर आपल्या त्यांच्यासाठी ठेवू शकत नाही का? नक्कीच ठेवू शकतो. तर नक्कीच हे करा. आणि हे सगळं कुणासाठी करायचं आहे? त्यांच्यासाठी नाही, त्यांचा तर आत्मा शांत होण्यासाठी, म्हणजे त्यांचा समजा म्हणजे त्यांच्या जर आत्म्याला शांती नसेल किंवा ते इकडे तिकडे भरकटत असतील तर त्यांच्यासुद्धा आत्म्याला शांती लाभावी आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभून ते आपल्याला सुखी करावेत, त्यांचा आशीर्वाद आपल्याला आपल्या पाठीशी राहावा आणि आपण पण सुखी व्हावं म्हणून आपल्याला हे करायचं आहे. तर म्हणून हे दोन्ही उपाय जे आहेत ते तुम्ही नक्की करा. या 15 दिवसात स्वामींची एक सेवा कमी करा, पण हे उपाय, ह्या सेवा नक्की करा, कारण हा काळ खूप महत्त्वाचा आहे आणि ज्या त्या काळात जी ती सेवा केली तर त्याचं अनंत पटीचं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून नक्की हे दोन उपाय करा. दोन्ही जमले तर तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही. एक जमला तर एक करा, काही नाही, दोन्ही केला तरी कराच, कारण दोन्हीही करा. आता ह्या संध्याकाळ म्हणजे दिव्याचा जो उपाय आहे तो संध्याकाळच्या वेळी तिन्हीसांच्या म्हणजे 7 वाजता तुम्ही करू शकता. ज्यावेळी जमेल त्यावेळी सकाळी पण केला तरी चालेल, पण जो आपण नैवेद्य ठेवणार आहे तो दुपारी 12 नंतरच तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, सॉरी 12च्या आत तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं पितरांच्या सेवेसोबत आपल्या स्वामींची सेवा देखील नक्की करा. श्री स्वामी समर्थ.